नमस्कार, श्री स्वामी समर्थ. महिलांच्या व्यस्त जीवनामध्ये किंवा लाईफस्टाईलमध्ये व्यायाम होऊ शकतो का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. वजन व पोटावरील चरबी कमी करण्यासाठी जीवनशैलीतील बदल. संध्याकाळी लवकर सूर्यास्ताच्या आत किंवा निदान साडेसात वाजेपर्यंत जेवावे. त्यासाठी सकाळी आठच्या आत हलका नाश्ता, पेज, मऊ भात, सूप इत्यादी किंवा नाश्ता न करणे व दुपारचे जेवण साडेदहा ते अकरापर्यंत घेणे आवश्यक. संध्याकाळी जेवणानंतर कोणतेही द्रवपदार्थ, पाणी, कॉफी, चहा, कोल्ड्रिंक, ज्यूस, ice cream इत्यादी न घेणे. लवकर जेवल्यामुळे भूक लागल्यास लाया, कुरमुरे, खाकरा, राजगिरा लाडू असे कोरडे पण हलके पदार्थ खावे. तहान नसताना जेवणानंतर लगेच सूर्यास्तानंतर उगाचच अनावश्यक पाणी पिऊ नये. जेवणाच्या आधी पाणी पिल्याने वजन कमी होते. पाणी नेहमी बसून भांड्याला तोंड लावून चहाप्रमाणे घोट घोट प्यावे. उभ्याने बाटलीने गटागटा पाणी पिऊ नये. उन्हाळ्यामध्ये साधे व हिवाळ्यात कोमट किंवा गरम पाणी तहानेनुसार प्यावे. ऋतूनुसार पाण्यात औषधी पदार्थ टाकावे. उदाहरणार्थ उन्हाळ्यात धने, जिरे घालून उकळलेले पाणी किंवा पावसाळ्यात सुंठ, नागरमोथा घालून उकळून गाळून घेतलेले पाणी प्यावे. पोट चेपले जाईल असे व्यायाम करावे. सूर्यनमस्कार, साष्टांग नमस्कार, लोटांगण, प्रदक्षिणा, योगासने इत्यादी सर्व प्रकारची योगासने करावी. चालणे, धावणे, नृत्य, पोहणे, टेनिस, बॅडमिंटन इत्यादी आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी करावे. कार, लिफ्ट, सोफा, शौचाच्या वेळी कमोड यांचा वापर कमीत कमी करावा. खाली बसणे, जिने चढणे, पायी चालणे, हाताने जास्ती काम करणे उदाहरणार्थ कपडे धुणे, पिळणे, लादी पुसणे, बागकाम, कणिक मळणे, नारळ खरवडणे इत्यादी करावे. सतत एका जागी बसणे टाळावे. मध्ये मध्ये उठून थोडे फिरावे, स्ट्रेचिंग करावे. आहारामध्ये गहू, बेकरी पदार्थ, पाव, बिस्किट, केक, मैदा कमीत कमी वापरावा. ज्वारी, बाजरी, नाचणी भाकरी किंवा फुलकी खावी. तांदूळ वर्ष जुना, कमी पॉलिशचा, स्थानिक जातीचा वापरावा. भात उघड्या पातेल्यात बनवलेला, पेज काढून टाकलेला खावा. अशा भाताने वजन, चरबी, शुगर वाढत नाही. नवीन तांदूळ, कुकरचा भात, बासमतीसारखे पचायला जड तांदूळ वापरले तर वजन वाढू शकते. जर्सी गाईचे दूध, चीज, बटर, दही, योगर्ट, चॉकलेट इत्यादी बंद करावे. देशी गाईचे ए टू मिल्क, सकाळी देशी गाईचे तूप, जेवताना गरम भात किंवा भाकरी लावून ताक दुपारी जेवताना घ्यावे. ताज्या भाज्या, विशेषतः फळभाज्या, पालेभाज्या कमी व सीझननुसार फळे नाश्त्यामध्ये व जेवणात खावी. फळांचे ज्यूस व अन्य पदार्थ नको. मधल्या खाण्यासाठी सर्व प्रकारच्या लाया, उकडलेले मूग, काळ्या मनुका, ब्लॅक रेझिन्स, जर्दाळू, ॲप्रिकॉट, खारीक, लायांचा किंवा कुरमुऱ्याचा चिवडा, खाकरा, चिक्की, ताजे घरी बनवलेले भाज्यांचे सूप घ्यावे. पुदिना, आले, लसूण, कांदा, मिरे, जिरे, दालचिनी, हळद या मसाल्यांचा भरपूर वापर करावा. बॉयलर प्रकारचे फ्राईड, फ्रोझन नॉनव्हेज टाळावे. नॉनव्हेज कमी खावे. शक्य असल्यास पूर्ण टाळावे. जेवणानंतर दहा मिनिटे सावकाश फेऱ्या मारावा. अंघोळ करताना साबण वापरू नये. त्रिफळा चूर्ण, शिकाकाई चूर्ण, मसूर डाळीचे पीठ असे पदार्थ साबणाऐवजी वापरावे. चरबी जास्त असणाऱ्या ठिकाणी थोडे घासून लावावे, यामुळे चरबी कमी होते. पंचकर्मातील मसाज व उद्वर्तन उपचार वजन कमी होण्यास उपयुक्त आहे. सोबतच स्वेदन व लेखन बस्ती अनावश्यक चरबी कमी करतात. माहिती जर आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा.